Niphad तालुक्यातील पालखेड गावातील विविध मूलभूत समस्यांकडे ग्रामपंचायत प्रशासन हेतुपुरस्सर दुर्लक्ष करत असल्याचा आरोप करत गावातील नागरिकांनी केला असून नागरिक आक्रमक झाले. या निषेधार्थ येत्या 9 ऑगस्टला सकाळी 10 वाजता संविधानिक आणि लोकशाही मार्गानं आमरण उपोषण सुरू करण्याचा इशारा देण्यात आलाय. याबाबत आदिवासी शक्ती सेनेच्या वतीनं निफाडचे तहसीलदार, गटविकास अधिकारी, पोलीस प्रशासन यांना निवेदन देखील देण्यात आलंय. निवेदनावर आकाश कराटे, मनोज सासवडे, बापू गायकवाड, सुरेश चारोस्कर, सागर कोकाटे, दिगंबर भोई, शरद गांगुर्डे, श्याम कोकाटे, ऋषिकेश कोकाटे, प्रसाद पवार, दीपक कराटे, कुणाल गांगुर्डे, माणिक गांगुर्डे, कमलबाई गाडवे, विमल दाते, ज्योती पवार, अनिल शिंदे, शरद गांगुर्डे, दत्तू कोकाटे, अशोक कोकाटे, आकाश पवार, संदीप कोकाटे, ज्ञानेश्वर गांगुर्डे यांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
मी आकाश कराटे, आदिवासी शक्ती सेना निफाड तालुका युवा अध्यक्ष, या आपल्या मीडियाच्या माध्यमाद्वारे कळवितो की पालखेड गावच्या विविध प्रकारच्या समस्या, गावाला शौचालय, जंतुनाशक, तणनाशक फवारणी याबाबतचे ग्रामपंचायत प्रशासनाला वेळोवेळी निवेदन दिले, लेखी तक्रार केली तरी ग्रामपंचायत प्रशासन हेतू पुरस्सर कानाडोळा करीत आहे. तरी मी आपल्या सांगू इच्छितो की 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनाचे औचित्य साधून आम्ही मान्य तहसीलदार साहेब असतील, मान्य BDO madam असतील, मान्य पिंपळगाव पोलीस स्टेशन असेल, ग्रामपंचायत प्रशासन असेल, यांना आंदोलनाचा व उपोषणाचा इशारा दिलेला आहे.
Baswant NH 3 Digital, Niphad.